नमस्कार, मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan यूट्यूबसाठी. परिवाराच्या विषयी बोलत असताना मी आता शेवटच्या टप्प्याकडे येत आहे. जगाला आणि सर्वांना हा प्रश्न पडला की एका मध्यमवर्गीय ब्राह्मण कुटुंबातील लहान भावाने पित्यासमान असलेल्या आपल्या मोठ्या भावावर गोळ्या का झाडाव्या? ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अशी घटना कुणाच्याही परिवाराच्या नशिबात येऊ नये, ती महाजन परिवाराच्या नशिबात आली. त्याच्यामुळं पूर्ण परिवार हा जवळपास उद्ध्वस्त झालेला आहे. आपसातले भावबंध याच्यामुळं कमी झाले, ओलावा कमी झाला. धाकट्या भावाने असं का वागावं याचा शोध गेली बरेच वर्ष मी घेतोय, पण सापडत नाही. असे काही टोकाचे मतभेद आमच्या भावा बहिणीत कधी नव्हते. पण मला असं वाटतं की प्रमोदची राजकारणात झालेली प्रगती, त्यामुळं त्याच्या परिवारात झालेला बदल आणि आम्हा नातेवाईकाकडे त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन, या सगळ्याच्या गोष्टीचा परिपाक म्हणून ही घटना घडलेली आहे. याचं समर्थन मी करत नाही. प्रमोद महाजन त्यांचा राजकीय संघर्ष करत होते आणि त्या संघर्षात ते खूप एकटे पडत चालले होते. त्याच्यामुळे त्यांच्या स्वभावात देखील एक चिडखोरपणा येत होता, कारण ते ज्या पदाकडे वाटचाल करत होते ती वाट एवढी अरुंद होती आणि त्या वाटेवर एवढे विरोधक होते की या सर्वांना पार करून त्या पदापर्यंत पोहोचणे ही खूप तसं अवघड आणि संघर्षमय त्यांचा प्रवास होता. पण प्रमोद महाजन आणि आम्ही इतर, विशेषतः आम्ही दोन भाऊ आणि एक बहीण, स्वर्गीय मुंडे साहेबांचा परिवार देखील फार मोठ्या ह्याच्याकडे गेला होता. यांच्यात खूप बदल पडलेला होता की माझा लहान भाऊ, मला आठवतं की ज्याला प्रमोद महाजननं वयाच्या 5व्या वर्षी पोहायला शिकवलं, त्याला खांद्यावर घेऊन तो नेहमी फिरायचा, त्यांनी हे कृत्य का केलं असेल? तर त्याच्या मागची कुठंतरी ही उद्विग्नता आहे, त्याचं समर्थन कधी होऊ शकत नाही.
आणि ही घटना त्यातून झालेली आहे, त्याच्या मागं राजकारण वगैरे असं काही नाही, कुठं कुठला कट असेल असंही मला काही वाटत नाही. की कठीण परिस्थितीत आम्ही सोबत होतो आणि ज्यावेळेस चांगले दिवस आले त्यावेळेस इतर लोक सोबत येतात. हा कुठेतरी एक वेदनेचा भाग त्याच्या मनात असावा आणि त्या गोष्टीनं त्याच्या मनावर पगडा घेतला आणि त्याच्या हातून ही गोष्ट घडली जी घडायला न पाहिजे होती. बरं, ही चर्चा त्या दोन भावात असल्यामुळे मी या चर्चेपासून तसा खूप दूर होतो. कदाचित हे मला माहीत झालं असतं तर थांबवण्याचे मी काही प्रयत्न केले असते. मग तो कोर्टात खटला उभा राहिला आणि सरकारतर्फे माननीय खासदार उज्ज्वल निकम होते आणि परिवारातर्फे म्हणून नितीन प्रधान, ॲडव्होकेट नितीन प्रधान हे काम पाहत होते. मला एक प्रसंग आठवतो. या सगळ्या कठीण परिस्थितीतून परिवारात एकोपा राहिला नाही आणि एके दिवशी मला ॲडव्होकेट नितीन प्रधानचा फोन आला. ही घटना मी पहिल्यांदा सार्वजनिक करतोय आणि त्यांनी सांगितलं की उद्या तुम्ही सकाळी मुंबईत या आणि तुम्ही सरळ माझ्याकडे या, त्यांच्या घरी, कारण पहाटे गाडी पोहोचल्यानंतर जो काही वेळ माणसाला सकाळी शुचिर्भूत होण्यासाठी लागतो तो माझ्याकडे, असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी मला तिथं असं सांगितलं की प्रवीण महाजन यापूर्वीच्या तारखेला प्रमोद महाजनविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करत होते. त्यावेळेस उज्ज्वल निकम साहेबांनी आणि मी त्याला विरोध केला आणि मला असं वाटतं की तुम्ही प्रवीण महाजनला चार गोष्टी समजून सांगाव्या. आणि मी त्यांना म्हणलं की तुम्ही त्याच्या फाशीची मागणी केली आहे, एक भाऊ म्हणून मी ते एक भाऊ गमावला आहे आणि दुसऱ्या भावासाठी आपण ही मागणी करताय, माझ्यासमोर खूप मोठं हे धर्मसंकट आहे. तर ते म्हणले की प्रवीण महाजननी गप्प बसावं, आम्ही फाशीची मागणी करणार नाहीत. मग मी मुंबई कोर्टामध्ये प्रवीण महाजनचे वकील श्री फोंडा यांना भेटलो, प्रवीणला सुद्धा भेटलो. प्रवीणच्या हातून ते दुष्कृत्य झाल्यानंतर मी पहिल्यांदाच त्याला भेटत होतो. कितीही भावनेला आवर घालावा, संयम ठेवावा, पण तो ठेवता आला नाही. आणि मी त्याला सांगितलं, जे झालं ते झालं, कृपया तू असं काही बोलू नको की ज्याच्यामुळं परिवार आणि प्रमोदच्या आत्म्याला त्रास होईल. त्याने ते मान्यही केलं होतं. पण कोर्टात एक वेगळंच नाट्य घडलं.
आणि उज्ज्वल निकम आणि नितीन प्रधान यांनी प्रवीण महाजनच्या फाशीची मागणी केली. आणि कोर्टात एका थंड नजरेनं प्रवीण महाजननं माझ्याकडं पाहिलं आणि मी कोर्टरूमच्या उठून बाहेर गेलो. ही घटना घडली. कालांतराने त्याचंही निधन झालं. दोन भावाच्या निधनामध्ये माझी काय अवस्था होती हे मी आपल्यासमोर आज पहिल्यांदा मांडतोय. प्रमोद महाजनची झुंज 10-12 दिवसाची एके दिवशी संपली आणि त्याचं निधन झालं. अंतिम संस्काराच्या वेळेस देशातील खूप मोठमोठे राजकारणी तिथे आले होते. साहजिक प्रसारमाध्यमाची गर्दी होती, पण या सगळ्या गर्दीमधून प्रमोद महाजनचा तो मृतदेह त्या शवपेटीतून बाहेर काढण्यासाठी मात्र मी, माझा मुलगा, माझा मेवणा आणि माझा जावई आम्ही 4 जण होतो. प्रमोद महाजनचं शरीर अक्षरशः पाण्याने भरलेलं होतं. तो स्पर्श आजही मला कुठंतरी अस्वस्थ करून जातो. आणि दुसरा एक प्रसंग माझ्या आयुष्यात घडला. खरं म्हणजे कुठल्याही मोठ्या संकटाला समोर जाण्याची वडिलोपार्जित असलेली क्षमता पण मी त्या दिवशी मात्र पुरता हादरून गेलो होतो. लहान भावाचं दुःखद निधन झालं आणि त्याच्या पोस्टमार्टमसाठी त्याचा मृतदेह जे जे हॉस्पिटलमध्ये ठेवला होता आणि पोलिसांनी मला मृतदेह ओळखण्यासाठी म्हणून जे जे हॉस्पिटलमध्ये बोलावलं, कारण जवळचा नातेवाईक मीच होतो. जे जे हॉस्पिटलची एक 150 वर्ष जुनी इमारत, ते अतिप्रचंड शवागार त्यांचं, मोठमोठ्या ट्रेमध्ये ठेवलेले शव, म्हणजे नखशिखांत मी हादरून गेलो ते सगळं पाहून. आणि पोलिसांनी एका ट्रेमधल्या मृतदेहावरचा कपडा बाजूला केले, म्हणले हे तुमचे भाऊ आहेत का? दुसरा केला, हे तुमचे भाऊ आहेत का? आणि तिसऱ्या ज्यावेळेस केला त्यावेळेस माझ्या भावाचा मृतदेह तिथं होता. मग त्यांनी सांगितलं की याच्याकडे बोट करून सांगा की हो, हाच माझ्या भावाचा मृतदेह आहे. ईश्वर न करो कोणत्याही भावावर आपल्या भावाचा मृतदेह अशा पद्धतीनं ओळखण्याचा किंवा अशा पद्धतीनं पाहण्याचा प्रसंग येवो.
ईश्वर करो माझ्यावर आलेला प्रसंग मी कसा सहन केला हे मला माहिती आहे. आणि इथंच मी माझ्या परिवाराच्या कथेची सांगता करतो. माहीत नाही आपल्याला ती किती आवडेल, किती रुचेल, पण वस्तुस्थिती मात्र ही आहे. धन्यवाद.